नमस्कार विद्यार्थी मित्र हो, हडप्पा संस्कृती भाग 1 मध्ये आपण मागील व्हिडिओमध्ये हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये अभ्यासली होती. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका महत्त्वाच्या घटकाचा अभ्यास करणार आहोत. तो घटक आहे म्हणजे हडप्पा संस्कृतीतील महत्त्वाची स्थळे. मग हडप्पा संस्कृतीमधील महत्त्वाची स्थळं कोणती होती बरं? तर त्याच्यामध्ये पहिले शहर होतं हडप्पा, दुसरं शहर होतं मोहेन्जोदडो, तिसरं शहर होतं चन्हुदडो, चौथं कालीबंगा, पाचवं लोथल आणि सहावं धोलावीरा. अशा सहा प्रकारची ही महत्वाची शहरं होती आणि या सहा शहरांचा आपण महत्वाचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. बरं, काय होतं या शहराचं महत्व जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण या व्हिडिओला अधिकचा वेळ न घालवता सुरुवात करूयात. सर्वात पहिला हडप्पा. तर हडप्पा हे जे ठिकाण होतं हे 1921 मध्ये याचं उत्खनन करण्यात आलं. उत्खनन कोणी केलं बरं? दयाराम सहानी यांनी उत्खनन केलं. त्यानंतर रावी नदीकाठी हे वसलेलं आहे आणि सध्या मात्र कोठे आहेत? परीक्षेला याच्यावरती प्रश्न येतो, सध्या कोठे आहे हे? हे पंजाब पाकिस्तानमधील जिल्हा मांडगोमरी या ठिकाणी हे अस्तित्वात आहे. मग या हडप्पा संस्कृतीमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या वस्तू मिळाल्या बरं? आपण पाहूयात त्या कोणकोणत्या वस्तू मिळाल्या. याचे दोन भाग केले होते. पहिला भाग होता तो म्हणजे दुर्ग. याच्यामध्ये 12 धान्याची कोठारं होती. म्हणजे हे हडप्पा संस्कृतीतील लोक शेतीमधील जे उत्पन्न मिळत होतं, जे पिकं काढत होते, त्याच्यामध्ये धान्य साठवण्यासाठी त्यांनी धान्याची कोठार तयार केली होती. आणि त्या धान्याच्या कोठारामध्ये त्याचं जे शेतीमधून येणारं जे पीक आहे ते साठवलं जायचं. त्यानंतर श्रमिकांची घरे या ठिकाणी आढळलेली आहेत. श्रमिक वर्ग सुद्धा या काळामध्ये अस्तित्वात होता असं आपल्याला या ठिकाणी अभ्यासाला पाहायला मिळतं. त्यानंतर 16 भट्टी या ठिकाणी सापडलेल्या आहेत.
त्यानंतर नगरांमध्ये काय सापडलं बरं? तर नगरांवरती विशेष MPSC पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षेच्या दृष्टीने हा भाग खूप महत्वाचा आहे. नगरामध्ये कोणकोणत्या वस्तू सापडल्या याच्यावरती प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत. तर R37 हा दफन मृत अवशेष पुरावा या ठिकाणी सापडलेला आहे. या व्यतिरिक्त काय सापडलं बरं? शिक्के, तसंच स्वस्तिक चिन्ह, स्त्रीच्या गर्भातून निघणारं झाड. एक मृतावशेष मध्ये स्त्रीचा मृत्यू झालेला आहे आणि तिच्या गर्भातून निघणारं झाड त्या मृतावशेषामध्ये आपल्याला दिसायला भेटतं. म्हणजेच हे लोक त्या काळामध्ये स्त्रीला मातृदेवता मानत होते, हे मातृदेवतेचे देखील उपासक होते असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. याशिवाय आणखीन काय मिळालं बरं? तर मेकअप किट, म्हणजे स्त्रिया त्या काळामध्ये सुद्धा मेकअप करत होत्या हे आपल्याला हडप्पा संस्कृती मधील त्या प्रदेशाची अथवा त्या ठिकाणाची माहिती आपल्याला उपलब्ध होते. त्यानंतर साधूची दगडाची मूर्ती या ठिकाणी आढळलेली आहे. त्यानंतर पुढचं महत्वाचं असं स्थळ होतं ते म्हणजे मोहेंजोदडो. आता मोहेंजोदडोमध्ये विचार करायचा झाला तर हे 1922 मध्ये याचं उत्खनन सुरू झालं आणि हे उत्खनन राखलदास बॅनर्जी यांनी केलं. हे मोहेंजोदडो सिंधू नदीकाठी वसलेलं आहे. मात्र हे सध्या कोठे आहे तर लरकाना पाकिस्तानमध्ये हे स्थित आहे. याचं वैशिष्ट्य काय आहे बरं? तर या मोहेंजोदडोला मृतांची टेकडी असं म्हटलं जातं. म्हणजे मृतावशेष जे आहेत हे जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी मिळालेले आहेत. पुढे आपण बघूयात कोणकोणत्या वस्तू मिळाल्या बरं इथे. तर दोन भाग केले होते नगराचे, इथे सुद्धा दोन भाग होते. त्याच्यामध्ये पहिला भाग होता दुर्ग. मग दुर्गामध्ये काय सापडलं बरं? तर इथे महास्नानगृह, धान्याची कोठारे, सभाकक्ष ह्या सगळ्या बाबी इथे या ठिकाणी सापडल्या होत्या. त्याच्यानंतर नगर जी होती प्रशस्त, अतिशय प्रशस्त अशा स्वरूपाची नगर होती, सुव्यवस्थित नगर होती. आणि या नगरामध्ये हडप्पा संस्कृतीचं जी लोक होती त्या लोकांनी नगर अतिशय चांगल्या पद्धतीने वसवलेली होती असं आपल्याला सांगता येतं. मग या नगरामध्ये काय मिळालं बरं? कांस्य धातूपासून बनवलेली नर्तकीची मूर्ती. मी मागे सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. हे कांस्य कशापासून बनवलं जातं? पुन्हा एकदा सांगतो, तांबे आणि टीन या दोन धातूंपासून कांस्य धातू हा तयार केला जातो. त्यानंतर इतर वस्तू कोणत्या बरं मिळाल्या? तर साधूची मूर्ती मिळाली याच्यामध्ये, तसेच वीटभट्टी, घोड्याचे अवशेष आणि वस्त्रा. आता साधूच्या मूर्तीमध्ये काही ठळक बाबी ज्या आपल्याला ज्या आहेत या लक्षात घ्यायच्या आहेत. या साधूच्या मूर्तीमध्ये नेमकं काय बरं होतं? परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न येतो. तर या साधूच्या मूर्तीमध्ये त्या व्यक्तीने शाल पांघरलेली आहे, अंगावरती तिने शाल पांघरलेली आहे आणि तिला चेहऱ्यावरती दाढी आहे, पूर्ण अशी दाढी आहे आणि तिच्या शालीवरती, त्या व्यक्तीच्या शालीवरती तीन पानांचं चित्र असलेलं, तीन पानांचं चित्र जे नक्षीकाम आहे ते रेखाटलेलं आहे त्या ठिकाणी. म्हणजेच आपल्याला इथे असं सांगता येतं की हे लोक त्या काळामध्ये छपाई कामामध्ये पारंगत होते असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. त्यानंतर पुढचं महत्वाचं जे स्थळ आहे ते म्हणजे चन्हुदडो. या चन्हुदडाविषयी जर माहिती सांगायची झाली तर विद्यार्थी मित्र हो, 1931 मध्ये या स्थळाचं उत्खनन करण्यात आलं. एन घोषाल यांनी या शहराचा शोध लावला. सिंधू नदीकाठी हे शहर वसलेलं होतं. मग कोणकोणत्या वस्तू मिळाल्या बरं? तर इथे मोती बनवण्याचा कारखाना त्या काळामध्ये अस्तित्वात होता असं आपल्याला या ठिकाणी सांगायला मिळतं. त्यानंतर मूर्ती, आता मूर्तीमध्ये याच्यामध्ये या मूर्तीमध्ये चित्र असं होतं. या मूर्तीमध्ये काय चित्र होती. मग कोणकोणती चित्र होती बरं? तर मगर, मासा, कुत्रा, मांजर. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे या काळातील स्त्रिया ज्या होत्या या लिपस्टिक, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो ओष्ठशलाखा, कंगवा, आरसा हे देखील त्या उत्खननामध्ये वस्तू मिळालेल्या आहेत. त्याच्यानंतर वक्राकार वीट. तर वक्राकार वीट नेमकी कोणत्या उद्देशाने मिळाली होती बरं? तर हे घरांचे कोपरे लावण्यासाठी त्या विटांचा प्रामुख्याने वापर केला जाईल. आणखीन महत्वाचं काय बरं मिळालं? तर मातीच्या बैलगाडीचा पुरावा या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणजे शेतीसाठी बैलांचा उपयोग करणं हे त्या काळात सुद्धा प्रचलित होतं, त्या काळापासून प्रचलित आहे आणि आज तागायत सुद्धा अनेक ठिकाणी बैलांच्या माध्यमातून शेती नांगरली जाते. त्यानंतर पुढीलचा महत्वाचे जे स्थळ आहे ते म्हणजे कालीबंगा. आता कालीबंगा याचा अर्थ आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. कालीबंगा म्हणजे काय? तर काळी बांगडी. इथे काय लक्षात घ्यायचं आहे? काळी बांगडी हा शब्द लक्षात घ्यायचा आहे. परीक्षेला प्रश्न येतो. त्यानंतर हे 1953 मध्ये या शहराचं उत्खनन सुरू झालं. अमलानंद घोष यांनी या स्थळाचं उत्खनन केलं आणि हे घग्गर नदीवरती आहे. घग्गर नदीलाच चौटांग नदी असं देखील म्हटलं जातं. परीक्षेमध्ये घग्गर आणि चौटांग जर आलं तर याच्यामध्ये दोघांमध्ये कन्फ्युज व्हायचं नाही. घग्गर आणि चौटांग नदी एकच आहे हे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्र. त्यानंतर सध्या कोठे आहे? हे गंगानगर जिल्हा राजस्थान या ठिकाणी स्थित आहे. बर, कोणकोणत्या वस्तू मिळाल्या याच्यातून? याच्यामध्ये नांगरलेल्या शेताचे पुरावे मिळाले. मात्र हे पुरावे अशा पद्धतीने मिळाले की शेतीमधून एका वेळेस दोन पिकांचं मुख्य उत्पादन घेतलं जाईल. मग ही दोन पिकं कोणती होती बरं? याच्यामध्ये चणे आणि मोहरी ही दोन पिकं प्रामुख्याने घेतली जात होती. त्याच्यानंतर इथे सुद्धा दुर्ग मिळालेले आहेत. मात्र या दुर्गामध्ये एक महत्वाची गोष्ट होती ती म्हणजे अग्निकुंड. म्हणजे हे लोक अग्नीची पूजा करत असावेत. त्यानंतर दफन. दफनामध्ये या व्यक्तींनी 37 मृतावशेष पुरावे मिळवलेले आहेत. दफनामध्ये 37 मृतावशेष पुरावे मिळालेले आहेत आणि याचा अर्थ असा की सती प्रथा त्या काळात सुद्धा अस्तित्वात होती आणि त्या काळामध्ये स्त्रिया सती जात होत्या. त्याच्यानंतर शल्यचिकित्सा, याच्यामध्ये ब्रेन ऑपरेशन करताना एक व्यक्ती दाखवलेली आहे चित्रामध्ये आणि तिच्या त्या मृतदेहाच्या भोवती अवजार ठेवलेली आहेत. अशा पद्धतीने ते ब्रेन ऑपरेशन, ज्या आपल्या मेंदूच्या कवटीचं ऑपरेशन करताना ते आपल्याला पाहायला मिळतं तिथे. त्यानंतर भूकंपाचे पुरावे, म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा भूकंप यासारख्या नैसर्गिक आपत्ती येत होत्या आणि त्यामुळे लोकांचं अनेक ठिकाणाहून या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर झालं असं आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतं. अनेक लोक त्या भूकंपामध्ये त्यांची जी घरं आहेत ती तिथे त्यांनी स्थलांतर केलं होतं. त्यानंतर घरांच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर यांची घरं जी होती ही कच्च्या विटांची होती. कच्च्या विटांचा वापर करून ती घरं बनवली जात होती पूर्णतः. त्यानंतर जलसिंचन प्रणालीचा अभाव या कालीबंगामध्ये या ठिकाणी होता. वळूयात पुढील महत्त्वपूर्ण स्थळाकडे. पुढचं आहे लोथल. सगळ्यात महत्वाचं MPSC परीक्षेच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे तो लोथल वरती येतो. लोथल वर्ष 1953 मध्ये या स्थळाचं उत्खनन करण्यात आलं. SR राव यांनी हे स्थळ शोधून काढलं आणि हे भोगवा नदीच्या काठावरती वसलेलं आहे. भोगवा नदी कुठे आहे? ही भोगवा नदी गुजरात राज्यामध्ये आहे. भोगवा अहमदाबादमधून भावनगरला जाताना मध्ये जो रस्ता लागतो, अहमदाबादमधून भावनगरला जाताना जो रस्ता लागतो त्याच्यामध्ये अगदी मधोमध इथे लोथल हे पुरातत्व प्रदेश आहे. आणि याच ठिकाणी मागील तुमच्या चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातून हा एक महत्वाचा भाग आहे, आपण त्यालाच करंटला सुद्धा आपण जोडत आहोत जीकेच्या दृष्टिकोनातून. लोथल या ठिकाणी वस्तू संग्रहालय देखील स्थापन झालेलं आहे, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो. त्यानंतर हे जे आहे बंदर, हे बंदर होतं, लोथल हे बंदर होतं आणि ते गोदीसाठी प्रसिद्ध होतं. इथे जहाजांची चित्र बरीचशा प्रमाणात मिळालेली आहेत या लोथलमध्ये. मग कोणकोणत्या मिळालेल्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये मृतावशेष पुरावा हा या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर तांदूळ, अग्निकुंडाचे पुरावे देखील या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यानंतर पारस राजाची नाणी, या ठिकाणी मिळालेली आहेत. मात्र या नाण्यांच्या माध्यमातून मेसोपोटेमियामध्ये त्या काळामध्ये सुद्धा व्यापार होत होता असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर दिशासूचक यंत्र, कोणत्या नेमक्या हडप्पा संस्कृतीच्या लोकांना दिशाचं सुद्धा उत्तम असं चांगल्या प्रकारे ज्ञान होतं हे देखील आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतं. त्यानंतर मोती बनवण्याचा कारखाना, त्या काळामध्ये अनेक प्रकारचे मोती होते ते बनवले जात होते. मोत्याचे रत्न जे होते ते लोक हातामध्ये अंगठ्या जे होत्या ते लोक घालत असत, त्यामुळे मोती बनवण्याचा कारखाना त्या काळामध्ये प्रचलित होता, अस्तित्वात होता. त्यानंतर घोड्याची लहान मूर्ती या ठिकाणी सापडलेली आहे. त्यानंतर हत्तीच्या दातांचे अवशेष, त्या काळात सुद्धा हत्ती होते आणि हत्तीचे दात जे आहेत त्याच्यावरती जे अवशेष मिळालेले आहेत ते सुद्धा इथे महत्वाचे मानले जातात. त्यानंतर सर्वात शेवटचं आपलं जे स्थळ जे आहे ते म्हणजे धोलावीरा. हे 1985 मध्ये शोधून काढण्यात आलं. RS Bisht यांनी ते शोधून काढलं. हे सध्या कोठे आहे तर गुजरात जिल्हा भाचाऊ, कच्छचं जे रण आहे खादीर द्वीप मध्ये ते अस्तित्वात आहे. याचं वैशिष्ट्य काय बरं तर हे तीन भागामध्ये तटबंदी आहे. या तिन्ही भागांना तटबंदी आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले की तटबंदी कशासाठी असते तर हिंस्र प्राण्यापासून त्या नगराचं संरक्षण व्हावं यासाठी ती तटबंदी होती. त्यानंतर कोणकोणत्या वस्तू मिळाल्या बरं इथे? घोड्याचे अवशेष, बुद्धिबळाचे अवशेष. आता बुद्धिबळाचा खेळ देखील त्या काळामध्ये प्रसिद्ध होता असं आपल्याला इथे पाहायला मिळतं. त्यानंतर स्टेडियमचे अवशेष, दिशा दाखवणारे बोर्ड, लोकांना अचूक दिशा ओळखण्यासाठी दिशा दाखवणारे बोर्ड होते. त्यानंतर 9 अभिलेख मिळालेले आहे. अभिलेखाच्या माध्यमातून जर सांगायचं झालं तर विद्यार्थी मित्र हो, आपल्या भारताचं राष्ट्रीय अभिलेखागार जे आहे हे दिल्लीला आहे, हा, आणि त्याचं नाव आहे इम्पिरियल रेकॉर्ड डिपार्टमेंट. हे लक्षात ठेवा, आपल्या भारताचं राष्ट्रीय अभिलेखागार. अभिलेखागार कशाला म्हणतात? ज्या ठिकाणी ऐतिहासिक कागदपत्रे ज्या ठिकाणी जतन करून ठेवले जातात त्याला अभिलेखागार असं म्हटलं जातं.
त्यानंतर तलाव इथे मिळालेले आहेत, मात्र हे तलाव मनहर आणि मनसर या नदीच्या पाण्यापासून ते तलाव बनलेले आहेत. त्यानंतर इथे मोती बनवण्याचा कारखाना सुद्धा या ठिकाणी मिळालेला आहे. पुढचा आहे उत्तम जलव्यवस्था. या लोकांनी, धोलावीराच्या लोकांनी उत्तम जलव्यवस्था, सांडपाणी निस्तारण व्यवस्था केलेली होती असं आपल्याला दिसून येतं. तर आज आपण हडप्पाकालीन महत्त्वपूर्ण स्थळांचा खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास केलाय. मग हडप्पा संस्कृतीचा एकदा आपण रिकॅप घेऊया बरं. कोणकोणते घटक आपण शिकलो बरं? तर पहिला घटक हडप्पा शिकलो, त्याच्यानंतर मोहेंजोदडो शिकलो, त्यानंतर चन्हुदडो, त्यानंतर कालीबंगा, कालीबंगा नंतर लोथल आणि सर्वात शेवटी धोलावीरा. तर असे हे घटक महत्त्वपूर्ण स्थळांचा अभ्यास आपण या ठिकाणी केलेला आहे आणि परीक्षेमध्ये या 6 घटकांवरती हमखास प्रश्न असतोच. त्यामुळे हा जो काही घटक आहे हा अतिशय एकाग्र चित्ताने मन लावून तुम्ही चांगल्या पद्धतीने करा आणि जेणेकरून तुम्हाला जर चांगलं परीक्षेमध्ये जर यश मिळवायचं असेल तर तुम्ही कठोर मेहनत घेणं आवश्यक आहे. Thanks for watching.